आणि भुजबळांमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. Chhagan Bhujbal अमित शहांच्या सभेला उपस्थित राहणार असल्याची माहिती आहे. मालेगावमध्ये उद्या गृहमंत्री अमित शहांची सभा होती आहे. गृहमंत्री अमित शाह उद्या मालेगावच्या दौऱ्यावर आहेत आणि याच सभेत Chhagan Bhujbal देखील उपस्थित राहणार असल्याचं कळत आहे. Chhagan Bhujbal मालेगावातील अमित शहांच्या सभेला उपस्थित राहणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. Chhagan Bhujbal भाजपच्या वाटेवर आहेत का अशी शक्यता यामुळे आता उपस्थित झालेली आहे. अभिजित सोनावणे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेले आहेत. अभिजित, काय अधिकची माहिती? Chhagan Bhujbal भाजपच्या वाटेवर असल्याची शक्यता आहे.
खरं आहे, Chhagan Bhujbal आज येवल्याच्या दौऱ्यावर आहेत. येवल्यामध्ये त्यांचे काही कार्यक्रम होते आणि येवल्यातून उद्या ते मालेगावला अमित शहा यांच्या उपस्थितीत जी सहकार परिषद होती त्या सहकार परिषदेला Chhagan Bhujbal देखील जाणार असल्याची माहिती आपल्यापर्यंत पोहोचतीये. आणि आपण जर बघितलं तर भुजबळांनी गेल्या काही दिवसांपासून सातत्याने आपली नाराजी जी आहे ती बोलून दाखवलेली आहे. मात्र पक्षातील नेतृत्वाकडून त्यांच्या नाराजीची अद्यापपर्यंत दखल घेतली गेलेली नाही आणि त्यामुळे नाराज भुजबळ हे भाजपमध्ये जाण्याच्या चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू होत्या. भुजबळांना जर भाजपमध्ये जायचं असेल तर त्यांना थेट अमित शहा यांच्याशी चर्चा करावी लागेल आणि त्यामुळे उद्या अमित शहा मालेगावला येत असल्यामुळे Chhagan Bhujbal देखील मालेगावला सहकार परिषदेला जात आहेत आणि त्या ठिकाणी कदाचित अमित शहा आणि Chhagan Bhujbal यांच्यामध्ये भाजपमधल्या प्रवेशासंदर्भात काही चर्चा देखील होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
बिलकुल, धन्यवाद अभिजित आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर मालेगावमध्ये उद्या गृहमंत्री अमित शहांची सभा होती आणि या सभेला Chhagan Bhujbal उपस्थित राहणार असल्याचं कळत आहे. त्यामुळे Chhagan Bhujbal आणि अमित शहांची यावेळेस काही चर्चा होते का हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. राष्ट्रवादी अजित पवारांच्या पक्षामध्ये Chhagan Bhujbal नाराज आहेत. मंत्रिपदावरून त्यांना डावलण्यात आलं होतं आणि त्यामुळे नाराज Chhagan Bhujbal भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा देखील सुरू होती आणि आता अमित शहांच्या सभेला उपस्थित राहून ते अमित शहांसोबत काही चर्चा करतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.